आता आंब्याचं सीझन आलंय. आता आपण आंब्याची चटणी वाटूया. आता उन्हाचा वखत झालाय आणि जरा उन्हाचं थंड चटणी वाटून खाऊ. सकाळी डाळ केलं पण ती डाळ काय चवच लागत नाही बिन, ते डाळ खाऊच वाटणार. आता आंबे आल्यात, आता आंब्याची चटणी वाटून खाऊ आपण. ह्या फाट्याला लागल्या तर थोडेच, आणि तो का तिकडे थोडे लागल्यात, तिथं थोडे लागल्यात. आणि वर्षाला लय आंबे लागतात, आंबा गच्च भरून लागतोय, पण आंबेच लागत नाही तर काय माहित का लागत नाही तर. आता फक्त थोडे आंबे आहेत, आपण ह्याच्यातला चटणीला आंबा एक घेऊया आणि चटणी बनवू आपण. बस झाला, आपण एकच आंबा तोडलं चटणीला, एकच आंबा तोडलं चटणीला. आता आपण चटणी करू ह्याची, गावरान पद्धतीची चटणी, एकदम मस्त चटणी करू आपण. हे आंबा आहे, आपण शिलून घेतलं हे आंबा असं, हे असं शिरायचं वरचं सगळं, ह्याच्या वरचं टाकायचं शिलून, हो असं, हो असं. ह्याच्यामधली कोय काढून टाकायचं, ह्याच्यामधली कोय काढून टाकायचं, असं छोट्या छोट्या फोडी करून घ्यायचं असं. आता कांदा कापून घ्यायचं हो का, चटणीला कांदा कापायचं. एकदम थंड चटणी खायचं आता उन्हाचं बसून चटणी झाडाखाली, लय छान लागते चटणी. हे का एवढा मी कांदा कापल्यो आणि हे का एवढा मी आंबा कापल्यो आणि एवढे शेंगदाणे घेतले. आणि आता आपण धुवून घेऊया, आंब्याची फोड बी धुवून घ्यायचं आणि कांदा धुवून घ्यायचं, म्हणजे हे कांद्याचं तिखट पण जाते निघून आणि चटणी छान लागते. आता आपण धुवून घेऊ. तो का आपण जिरे टाकू ह्याच्यात, हा. हे का थोडे जिरे टाकायचं म्हणजे चटणी का म्हणजे चवदार लागते जरा. थोडे जिरे जिरे टाकले. आता काय करायचं का, त्या जिऱ्याला पहिलं वाटून घ्यायचं. आंबा टाकूया आपण, हा आंबा. थोडं मीठ टाकू, थोडं मीठ टाकूया. तो का मी एवढे शेंगदाणे भाजून घेतले हो. असं शेंगदाणे भाजून घ्यायचं आणि आता शेंगदाणे टाकायचं मध्ये. हो काय, आधी आंबा वाटून घेतला तर शेंगदाणे टाकायचं मध्ये. एकदम चटणी, गावरान चटणी. आता एवढा लसूण टाकायचं मध्ये आपण, ह्या चार पाकळ्या लसणाच्या, हो का लसूण टाकून घ्यायचा. थोडंसं मिरचू टाकायचं मध्ये.
आता आपण कांदा टाकून घेऊया मध्ये. कांदा टाकू आता. थंड थंड झाडाला, आंब्याच्या झाडाखाली बसायचं आता आणि एकदम मस्त जेवण करायचं आता. थंड सावली, आता थंडगार सावली असते. आता बघा गावरान चटणी किती तर नादर लागते बघा, चवदार चटणी. आणि ते काय म्हणा मिचकर नाही काय नाही, ते वाटायचं काय नाही. हे का गावरान मग चटणी वाटून खायची अशी उन्हाची, म्हणजे पोटात थंड वाटते जरा. झाली बघा चटणी वाटून झाली बघा चटणी सगळी. हे बघा घेतले बघा वाटून. हे बघा.
काढ काढ, आता भूक लागल्या खाऊत.
नाही, चटणी वाटून झाली बघा एवढी. किती तर मस्त चटणी आहे बघा, किती छान चटणी. आता बसून थंड झाडाखाली जेवायचं आता.
ही जुंधळ्याची भाकर.
आता हे आपल्या खेडेगावची चटणी हे. आता बघा तुमच्या हुजीरच आंबा काढले झालं का, कांदे गावरान कांदेच घेतले, कांदे थंडगार, आंबा थंडगार. आता थंड चटणी लागते बघा, आंब्याची आणि कांद्याची थंड लागते. आणि ते शिट्टीला काय ते वाजवायचं राहते फटाफट मिचकरमध्ये करतात बाया, ते मला चांगले वाटत नाही. आपल्या आपल्या का शेतातली चटणी आणि गावरानच्या पद्धतीची चटणी बघा, ही गावरान पद्धतीची चटणी हो का हे. मस्त ठेवा, छान झालं. हो का इकडून झाड थंडगार आहे, वारं येतंय आणि बसून जेवायला लई मज्जा वाटते बघा. हो का.